ऑपरेशन सिंदूरवर भारतीय लष्कराच्या पराक्रमाबाबत लोकांमध्ये संशय निर्माण करणारे उबाठाचे खासदार संजय राऊत आणि अरविंद सावंत यांची चौकशी करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. भारतीय लष्कराच्या कारवाईवर संशय घेणारे संजय राऊत आणि अरविंद सावंत या दोन्ही खासदारांच्या तोंडून पाकिस्तानची भाषा बाहेर पडत असून ते पाकिस्तानी लष्कराचे प्रवक्ते बनलेत अशी सडकून टीका खासदार म्हस्के यांनी केली आहे. ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही टीका केली. गेले दोन दिवस भारतीय लष्कराच्या कारवाईवर संजय राऊत आणि अरविंद सावंत संशयास्पद परिस्थिती निर्माण करत असल्याचं म्हस्के यांनी सांगितलं. पाकिस्तानी लष्कर, पाकिस्तानी राज्यकर्त्यांची भाषा राऊत आणि सावंत यांच्या तोंडून बाहेर पडत आहे. गिरे तो भी टांग ऊपर हे कोणाला उद्देशून आहे असा सवाल खासदार म्हस्के यांनी अरविंद सावंत यांना केलाय. भारताच्या हवाई दलाचं वैमानिक दक्ष असून आदेशाची वाट पाहत आहेत. या वैमानिकांचा अपमान नाही का? अरविंद सावंत यांनी या वक्तव्यावर ताबडतोब स्पष्टीकरण द्यावं असा इशारा म्हस्के यांनी दिलाय. भारतीय लष्कर हे हिंदुस्थानचं लष्कर आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा सोडून पाकिस्तानची भाषा काय बोलताय अशा शब्दात खासदार म्हस्के यांनी उबाठाच्या खासदारांवर बोचरी टीका केली आहे. भारतीय लष्कराबाबत राऊत यांनी आणि सावंत यांनी केलेल्या वक्तव्यांचा प्रत्येक नागरिकानं तीव्र निषेध करायला हवा असंही त्यांनी सांगितलं. मात्र विरोधकांनी एकोणीसशे एकाहत्तर प्रमाणेच आज सरकारवर विश्वास ठेवायला हवा, तुम्ही पाकिस्तानच्या लष्करावर विश्वास ठेवणार, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यावर विश्वास ठेवणार का, भारतीय लष्करावर विश्वास ठेवणार असा सवालही खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थित केलाय. भारतीय सैन्य हे कोण्या पक्षाचं नव्हे तर देशाचं सैन्य आहे, त्यामुळे लष्करावर तुम्ही विश्वास ठेवायला हवा. लष्करानं फोटोसकट व्हिडिओसकट पुरावे दिले तरी तुम्ही त्यांच्याबाबत गैरसमज पसरवताय, हा एक प्रकारे लष्कराचा अपमान असून तो देशद्रोह असल्याचंही म्हस्के यांनी सांगितलं. डोनाल्ड ट्रम्प भारताला धमकी देतात हे कोणी मानायचं आणि भारताबद्दल बोलणारे ट्रम्प कोण आहेत असा थेट सवाल करत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आणि माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी अमेरिकेच्या माजी राष्ट्राध्यक्षांवर जोरदार हल्लाबोल केलाय. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जवान शहीद झाले. या पार्श्वभूमीवर आव्हाड यांनी ट्रम्प जर इतके सामर्थ्यशाली असतील तर त्यांची जादूची कांडी फिरवून हे सव्वीस जीव परत आणावेत असं त्यांनी सांगितलं.
इंदिरा गांधींनी निक्सन आणि हेनरी किसिंजर यांना स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, भारताच्या अंतर्गत बाबत हस्तक्षेप करू नका. तसंच शरद पवारांनीही स्पष्ट केलंय की जम्मू काश्मीरमधील हा दहशतवादी हल्ला भारताचा अंतर्गत विषय आहे, मग अमेरिका कोण आहे मध्ये बोलणारी, असंही आव्हाड यांनी म्हटलं आहे. बिहारमधील शहीद जवान मोहम्मद इम्तियाज यांच्या अंत्ययात्रेसाठी कोणताही भाजप मंत्री किंवा मुख्यमंत्री नितीश कुमार गेले नाहीत, यावरही आव्हाड यांनी नाराजी व्यक्त केली आहे. बिहारमध्ये निवडणुका सुरू असल्यामुळे नितीश कुमारांना शहीदांचा सन्मान करण्याची उसंत नाही, असा उपरोधिक टोलाही आव्हाड यांनी लगावलाय.
असं आहे की ते काय बोलले ते मला माहित नाही, म्हणजे ते भारताशी, पण ते जर जाहीररित्या हे सांगणार असं की मग भारताला धमकावलं तर हा प्रत्येक भारतीयाचा अपमान करताय. आम्ही घाबरणाऱ्यातली जमातच नाही, आम्ही घाबरणाऱ्यातली जमातच नाही. कोण आहे डोनाल्ड ट्रम्प आणि तो आमची दिशा ठरवणार का? आमची परराष्ट्र नीती काय असेल, आमची मुत्सद्देगिरी काय असेल, हे डोनाल्ड ट्रम्प ठरवणार. कोण डोनाल्ड ट्रम्प, काय त्याचा संबंध भारतीय राजकारणाशी?
पवार साहेबांनी
मला वाटतं ही ठोस भूमिका आपल्याला घ्यावी लागेल, अन्यथा आपण एक गुलाम राष्ट्र म्हणून जगायला सुरुवात करू, जी गुलामी कधीच भारताने मान्य केली नाही, ना नेहरूंनी मान्य केली. एकाहत्तरच्या युद्धात प्रचंड घाबरवलं भारताला निक्सननी आणि किसिंजरनी. निक्सन हे तेव्हा राष्ट्राध्यक्ष होते, नाही ऐकलं इंदिराजींनी. त्यांनी सांगितलं तुम्ही तुमचं काम बघा, आणि ते जाहीररित्या सांगितलं, असं नाही की बंद कमऱ्यात सांगितलं, जाहीर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं, माइंड your own business. आणि तिला जे करायचं ते केलं, तिने पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश हातात देऊन टाकलं. एक स्वतंत्र राष्ट्र जगाच्या पाठीवर निर्माण झालं. त्या कमी आहे
पवार साहेबांनी सांगितलं जम्मू काश्मीर आमचा आंतरिक मामला आहे.
नाही. कोणीही ज्याला भारतीय मातीबद्दल अभिमान आहे, स्वाभिमान आहे, तो प्रत्येक जण सांगेल की कोण डोनाल्ड ट्रम्प आमचा. मी तर पहिले पाच दिवसा अगोदरच बोललेलो, कोण डोनाल्ड ट्रम्प,
पंतप्रधानांनी उघड भूमिका घ्यायला पाहिजे होती.
तो त्यांचा प्रश्न आहे. पण भारतीय जनतेच्या मनात ही रुखरुख असणार ना की डोनाल्ड ट्रम्प ठरवणार का आमचं, सव्वीस जीव परत आणून देणार आहे की जादू केली डोनाल्ड ट्रम्पने आणि सव्वीस जीव परत आले, असं होणार आहे का?
ठाणे महानगरपालिका आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती ठाणे शहर यांच्या संयुक्त विद्यमानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव रविवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
ठाणे स्थानक परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला समितीचे अध्यक्ष भास्कर वाघमारे, महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे, दिनेश तायडे, वाहतूक पोलीस विभागाचे सहाय्यक आयुक्त भोसले, ठाणे शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर मासुंदा तलाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला ठाणे महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती भैयासाहेब इंदिसे, समितीचे सरचिटणीस संजय भालेराव, समिती सदस्य प्रमोद इंगळे, सहाय्यक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर मासुंदा तलाव येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर तसंच टेंभीनाका येथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या अर्धपुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर कोटनाका येथे मिरवणुकीची सांगता झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला समितीचे प्रमुख मार्गदर्शक आणि रिपाई एकतावादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे, महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे आणि दिनेश तायडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर कोटनाका येथे रात्री आठच्या दरम्यान शाहीर संभाजी भगत यांच्या जलसा या मुख्य कार्यक्रमात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, त्यांच्या आठवणी यांना उजाळा देण्यात आला. तसंच गाणी आणि प्रबोधन जलसाच्या माध्यमातून संभाजी भगत यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमात ठाणे उत्सव समितीचे प्रमुख मार्गदर्शक नानासाहेब इंदिसे, समितीचे अध्यक्ष भास्कर वाघमारे, कार्याध्यक्ष राजाभाऊ चव्हाण, भैयासाहेब इंदिसे तसंच इतर कार्यकर्ते, पदाधिकारीही उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावी परीक्षेचा निकाल आज दुपारी एक वाजता जाहीर झाला. यंदा राज्याचा एकूण निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के लागला असून पुन्हा एकदा मुलींनी मुलांपेक्षा चांगली कामगिरी केली आहे. ठाणे जिल्ह्यातील निकाल विशेष लक्षवेधी ठरला असून पंच्याण्णव पूर्णांक छप्पन्न टक्के विद्यार्थ्यांना यश मिळाले. जिल्ह्यातही मुलींचा निकाल मुलांपेक्षा अधिक असून त्यांनी पुन्हा एकदा आघाडी घेतली आहे. राज्यभरातील विद्यार्थ्यांनी निकाल पाहण्यासाठी आज दुपारी बारा वाजल्यापासूनच वेबसाईटवर गर्दी केली होती. निकाल एक वाजता जाहीर होताच अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. विद्यार्थ्यांना त्यांच्या निकालासाठी Maha S S C board dot in, result dot DigiLocker dot G O V dot in, S S C result dot Maha S S C board dot in या संकेतस्थळांवर रोल नंबर आणि आईचं नाव टाकून तपासता आला आहे. मुलींच्या यशामुळे शिक्षणात लिंग समानतेच्या दिशेनं सकारात्मक पाऊल टाकण्यात आल्याचं स्पष्ट दिसत असून ठाण्यासारख्या शहरी जिल्ह्यांमध्येही विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी करून राज्याचा निकाल उंचावलाय.
येऊरमधील दोन बंगल्यांमध्ये दोन बलात्काराच्या घटना घडल्यात. हे दोन्ही बंगले बेकायदा आहेत, परंतु ते बंगले का तोडले नाहीत? येऊरमधील वातावरणाला जबाबदार कोण? रात्री बाहेरील लोक तिथे सोडली कशी जातात? तेथे पाचशे रुपयात बलात्कार करण्याची परवानगी दिली जात आहे का, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. तसंच उत्पादन शुल्क विभाग येथे मद्याचा परवाना देतोच कसा याचं उत्तर उत्पादन शुल्क विभागाच्या मंत्र्यांनी द्यावं असंही आव्हाड यांनी सांगितलं. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊर वनपरिक्षेत्रात मागील काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात बेकायदा बांधकामं उभी राहिलीत. येऊरचं जंगल संवेदनशील क्षेत्र असतानाही अनेकदा रात्रीच्या वेळेत येथे पार्ट्या आयोजित केल्या जातात. काही दिवसांपूर्वीच येऊरमध्ये बलात्काराची घटना घडली होती. या घटनेनंतर पुन्हा एकदा येऊरमध्ये रात्री सुरू असलेल्या पार्ट्या आणि बेकायदा बांधकामांविषयी प्रश्न उपस्थित झाले होते. आमदार जितेंद्र आव्हाड यांची मुलगी नताशा हिनं पर्यावरणवादी कार्यकर्त्यांसोबत एकत्र येऊन येऊरच्या उपवन येथील प्रवेशद्वाराजवळ आंदोलनही केलं होतं. त्यावेळी येऊरमधील हॉटेल व्यावसायिकांसोबत त्यांची बाचाबाची झाली होती. येऊरच्या बेकायदा बांधकामांबाबत आव्हाड यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आव्हाड हे माध्यमांशी संवाद साधत असताना त्यांनी गंभीर आरोप केले. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात मद्य परवाना दिलाच कसा जातो याचं उत्तर उत्पादन शुल्क विभागाच्या मंत्र्यांनी आणि सचिवांनी द्यावं. अनधिकृत बांधकामांमध्ये बारचा आणि मद्याचा परवाना दिला जाऊ नये असा कायदा असतानाही तुम्ही परवाना कसा दिला असा प्रश्न आव्हाड यांनी उपस्थित केलाय. येऊरमधील दोन बंगल्यांमध्ये दोन बलात्कार झाले आहेत. हे दोन्ही बंगले बेकायदा आहेत, परंतु ते बंगले का तोडले नाहीत? येऊरमधील वातावरणाला जबाबदार कोण? रात्री बाहेरील लोक तिथे सोडली कशी जातात असे प्रश्न विचारल्यानंतरही तेथे रात्री लोकांना प्रवेश दिला जात होता. तेथे पाचशे रुपयात बलात्कार करण्याची परवानगी दिली जात आहे का असा गंभीर आरोप आव्हाड यांनी केलाय.